सामाजिक आरक्षण म्हणजे समाजातील कोणी व्यक्ती उच्च पदावर नोकरी करत असेल किंवा राजकारणात सत्तेत असेल, अशा व्यक्तीने तळागाळातील समाजाच्या वंचित घटकाला पुढे नेण्याचे कार्य करणे म्हणजेच सामाजिक आरक्षणाचा लाभ मिळवून देणे होय, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत निकुंभे यांनी मूकनायक प्रतिष्ठान आयोजित विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाप्रसंगी केले. shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे मूकनायक युथ प्रतिष्ठान आयोजित दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. वाडी बुद्रुक येथील इयत्ता दहावीचे पाच विद्यार्थी नव्वद ते पंच्याण्णव टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाले, तर इयत्ता बारावीचे चार विद्यार्थी ऐंशी पेक्षा अधिक गुण मिळवून यशस्वी झालेत. या विद्यार्थ्यांना डॉक्टर प्रशांत निकुंभे यांच्याकडून रुपये पाचशे एकचे रोख बक्षीस देऊन प्रोत्साहनपर गुणगौरव करण्यात आला. याप्रसंगी मूकनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गौतम निकुंभे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर निकुंभे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर दहावी उत्तीर्ण यशस्वी विद्यार्थी प्रिया थोरात, प्रणव थोरात, विराज निकुंभे, आर्यन शिरसाट, भूषण शिरसाट, इयत्ता बारावी उत्तीर्ण प्रज्ञा थोरात, दिव्या निकुंभे, राहुल निकुंभे, बुद्धदेव ठोंबरे या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस व प्रमाणपत्र भेट देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी पगारे सर, देविदास ठोंबरे, शहाणा पवार, भुलेश्वर शिरसाट, भीमराव जाधव, देवराव भांबरे, मुरलीधर शिरसाट, राजू अभिमन निकुंभे, हिम्मत निकुंभे, मुकेश शिरसाट, अनिल पिंपळे, श्रीराम भांबरे आदी समाज बांधव, महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट dnyanewshwar thorat यांनी केले, तर आभार संस्थेचे सचिव जितेंद्र निकुंभे यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व मूकनायक प्रतिष्ठानच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
त्यांना त्यांच्या पाठीशी कसं उभं राहता येईल, त्यांना आपण कसं प्रेरणा देता येईल, यासाठी हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. आपण इतिहास वाचलेला आहे की बाबासाहेब फॉरेनमध्ये, खास करून अमेरिकेला असताना, जर्मनीला असताना, युकेला असताना ज्या विद्यापीठांमध्ये शिकत होते, ज्या लायब्ररीत शिकत होते, त्यावेळेला जेव्हा त्यांना सयाजीराव गायकवाड असतील, त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज असतील, यांनी जी फेलोशिप दिली होती ती जेव्हा कमी पडायची तर अक्षरशः पावाच्या तुकड्यावरती ते दिवस काढायचे. हा इतिहास आपल्याला माहिती आहे, हा आपण भाषणात पण म्हणतो. समजून घ्या, खास करून तरुण पिढी. आपण म्हणतो की बाबासाहेबांनी अठरा अठरा तास एका पावाच्या तुकड्यावरती दिवस काढला, अभ्यास केला. कुणासाठी केला? आपल्यासाठी केला. फक्त आपल्यासाठी नाही, भारतातील जेवढेही मागासवर्गीय असतील.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.